हाय सर्वांना नमस्कार. दोन दिवस झाले व्हिडिओ टाकलेच नाहीत, तर म्हटलं चला तर जायचं आहे क्लासला दोन वाजता. तर आता वाजले एक. तर झाले काम आवरून, तर तुम्हाला दाखवते मी आरी वर्क. तुम्हाला सांगितलं ना क्लास लावलेत, तर क्लास लावलेले आहेत आरी वर्कचे. तर मी काय काय केले त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. दिसते का बघा. तर ही नथ केली बघा, ही कडणी पण त्याला मणी लावलेत बघा. तर कशी वाटते सांगा नक्की. उलटं पकडले ना मी, थांबा तुम्हाला दाखवते अशी. दिसली का नथ? हे गहूमणीचे पण त्यांनी फुलं फुलं सांगितलेत काल करायला. बघा ही रिंग आहे, एवढी मोठी रिंग, एक मीटर कापड, ही स्टँड आहे बघा, आणि ही दोरा गेला. तर म्हटलं चला, तर साडी आली पिको फॉलला. बघा इकडं पिको फॉल करायचं, ब्लॅक साडी त्याच्यामुळे दिसत नाही. बघा चाललंय, इथं पिको केलाय, दिसतोय का तुम्हाला दाखवते. तर मी पिको फॉल करताना व्हिडिओ काढला होता इंस्टावरती, तर खूप सगळ्यांना आवडला. भरपूर जणांनी लाईक केलेत, कमेंट केलेत. आणि नथीचा पण व्हिडिओ टाकलाय मी इंस्टाग्रामवरती, तर सगळ्यांनी जवळजवळ एक हजार लोकांनी ते पाहिला, पुढे गेले एक हजार लोकांनी. तर चालले हळूहळू शिकतीये, पुन्हा सर्व शिकून झाल्यावर पण मी दाखवेल की आम्हाला काय काय शिकवलं, कसं शिकवलंय ते. साखळी चैन घालण्यापासून तुम्हाला सांगते, त्यांनी शिकवलं आणि छान शिकवतात बघा मॅडम. आपण म्हणलं ना या हे सांगा ते सांगा, तर सगळं सांगतात. तर कशी वाटली सांगा, कमसे कम आपल्या तर ब्लाऊजवरती होईल. <laughs> तर चाललंय बघा, जवळजवळ हे ह्यालाच आतापर्यंत माझे आठशे रुपये गेले, कारण सामान महाग आहे ना, ते स्वस्त काहीच नाही. तर चला चालली. तर संक्रांत, ज्याची पहिली संक्रांत आहे, कोणी कोणी घेतलीच अशी काळी साडी सांगा. पण माझ्या मैत्रिणीची आलेली साडी छान आहे, एकदम कॉटनमध्ये, लाल आणि ब्लॅक अशी मिक्स आहे. तर चला म्हटलं करते. एक वाजून गेलेत, पुन्हा दोनदा क्लासला जायचं. असाच काढला छोटासा व्हिडिओ. क्लासमध्ये बी गेलं तर कसं आहे, आपण आपल्या नादात असतो हे बनवायला, त्यामुळे तिथं पण गेलं काय काढता येत नाही. होईल तेवढं कुठं फोटो कुठं शूट वगैरे मी करते. असाच काढला. तर सांगा कशी झाली माझी नथ, कमेंट करून सांगा.